महानगरपालिका निवडणुकीचा निकाल समोर आला आणि सगळ्यात मोठा धक्का आणि सरप्राईज पॅकेज होता एका पक्षाचा निकाल, ज्या पक्षाला अनेक जण फक्त वोट कटर समजायचे. मी बोलतोय ओवैसी यांच्या एम I am बद्दल. जेव्हा मतमोजणी सुरू झाली तेव्हा कोणालाच वाटलंही नव्हतं की एम I am चक्क एकशे वीस नगरसेवकांचा टप्पा ओलांडेल. पण मुंब्रा ते भिवंडी आणि सोलापूर ते छत्रपती संभाजीनगर ओवैसींच्या पतंगाने बऱ्याच विरोधकांच्या पतंगी कापल्या. ज्या पक्षाला फक्त हैदराबाद पुरतंच मर्यादित समजलं जात होतं, त्या पक्षाने महाराष्ट्रात एवढं मॅजिक कसं काय केलं ते सांगणारा आजचा सविस्तर व्हिडिओ. मराठवाड्याचं प्रवेशद्वार असलेल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये एम I एमने खऱ्या अर्थाने धोबी पछाड दिलाय. एकशे पंधरा जागांच्या या महापालिकेत जिथे शिवसेना ठाकरे गट आणि भाजपमध्ये अटीतटीची लढाई अपेक्षित होती, तिथे एम I am दुसऱ्या क्रमांकाचा मोठा पक्ष म्हणून समोर आला. इथे एम I एमने फक्त मुस्लिम बहुल वॉर्डमध्येच नाही तर दलित आणि अल्पसंख्याक मतांच्या युतीवर सुद्धा लक्ष केंद्रित केलं. ठाकरे गट आणि शिंदे गटाच्या भांडणामध्ये जो हक्काचा मतदार विभागला गेला त्याचा थेट फायदा ओवैसींच्या उमेदवारांना झाला. एम I एमने इथं तेहतीस जागांवर विजय मिळवून हे सिद्ध केलं की संभाजीनगरचा महापौर ठरवण्यामध्ये आता त्यांची भूमिका सगळ्यात महत्त्वाची असणार आहे. दोन हजार सतरामध्ये एम I एमचे पंचवीस नगरसेवक इथं निवडून आले होते. यावेळी एम I एमचा एकही उमेदवार निवडून येणार नाही असा दावा भाजप आणि शिंदे सेनेकडून केला जात होता. पण त्यावर Imtiaz Jaleel असे म्हणाले होते की जर एक पण उमेदवार निवडून नाही आला तर मी माझी दाढी काढेन. पण यंदाही एम I एमने तेहतीस जागा मारल्यात. विशेष म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये दोन हजार पंधरा साली निवडून आलेल्या चोवीस पैकी एकवीस नगरसेवकांना उमेदवारी नाकारली गेली. तेव्हा एम I एमचे प्रदेशाध्यक्ष आणि माजी खासदार Imtiaz Jaleel यांचे फोटो त्यांच्या सर्वात विश्वासू कार्यकर्त्यांनी फाडले आणि तुडवले. जलीलवर अंडी फेकण्यात आली, त्यांच्या एस यू व्हीवर हल्ला करण्यात आला आणि त्यांना बाहेर खेचून मारहाण करण्याचा प्रयत्नही झाला. पण जलील त्यांच्या निर्णयावरती ठाम होते आणि त्यांच्या निर्णयाचा हा विजय आहे असं म्हणायला काही हरकत नाही. मालेगावमध्ये सुद्धा एम I एमला एकवीस जागा मिळाल्यामुळे तिथेही तो मोठा पक्ष बनतोय. मुंबई महानगरपालिकेच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच एम I एमने आपले पाय घट्ट रोवलेत. मेहजबीन खान यांनी वॉर्ड क्रमांक एकशे चौतीस मधून ऐतिहासिक विजय मिळवून एम I एमचं खातं उघडलं. पण खरा चमत्कार मुंबईच्या उपनगरांमध्ये पाहायला मिळाला. भिवंडीमध्ये एम I एमने चार जागा जिंकून सगळ्यांना चकित केलं. इतकंच नाही तर राष्ट्रवादीचा बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या मुंब्र्यामध्ये एम I एमने पाच जागा खेचून आणल्या. हे निकाल हेच दर्शवतात की पारंपरिकपणे Congress आणि राष्ट्रवादीकडे जाणारा मुस्लिम मतदार आता एम I एमकडे एक ठोस पर्याय म्हणून बघतोय. ओवैसींच्या पक्षाने केवळ मराठवाडा किंवा मुंबईतच नाही तर विदर्भ आणि खानदेशातही मुसंडी मारली. धुळ्यामध्ये एम I एमने दहा जागा जिंकल्यात तर अमरावतीत अकरा जागा आणि अकोल्यामध्ये तीन जागा जिंकून एम I एमनं विदर्भात काँग्रेसच्या वोट बँकेला सुद्धा मोठं खिंडार पाडलंय. तर नांदेडमध्ये सुद्धा एम I एमने चौदा जागा जिंकल्यात तर जालन्यातही दोन जागांवरती एम I एमने विजय मिळवलाय. आता तुम्ही विचार करत असाल की हे अचानक कसं घडलं, तर याला तीन कारणं होती. पहिलं म्हणजे महाविकास आघाडीच्या काळामध्ये अनेक मुस्लिम मतदारांना असं वाटत होतं की त्यांचे प्रश्न मागे पडतायत. ओवैसींनी नेमका याच मुद्द्यावरती बोट धरत हक्काचं नेतृत्व ही संकल्पना समोर केली. दुसरी गोष्ट म्हणजे एम I एमने फक्त पक्षाच्या नावावर नाही तर स्थानिक पातळीवर काम करणाऱ्या आणि लोकांशी संपर्क असलेल्या चेहऱ्यांना संधी दिली.
तिसरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये गेल्या तीन वर्षात ज्या पद्धतीनं पक्षांची शकलं झाली त्यामुळे सामान्य मतदार गोंधळला होता. एम I एमने आम्ही आमचा विचार बदलला नाही हा संदेश देऊन आपला मतदार टिकवून ठेवला. आज एम I एमचे एकशे वीस पेक्षा जास्त नगरसेवक महाराष्ट्रामध्ये निवडून येणं ही फक्त एका पक्षाची प्रगती नाहीये, तर हे बदलत्या राजकीय समीकरणांचं प्रतीक आहे. एम I am आता केवळ वोट कटिंग करणारा पक्ष राहिला नसून तो डिसिजन मेकर पक्ष बनलाय. यामुळे येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्ही आघाड्यांना आपली रणनीती बदलावी लागणार आहे, नाहीतर हे छोटे वाटणारे पक्ष पुढे जाऊन मोठा धोका निर्माण करू शकतात. नागपूरसारख्या ठिकाणी जिथं मुस्लिम बहुल वॉर्ड आहेत तिथे सुद्धा एम I एमने काँग्रेसची वोट बँक मोठ्या प्रमाणावर वळवण्यामध्ये यश मिळवलंय. ए I am I एमच्या या मुसंडीमुळे Congress आणि पर्यायाने महाविकास आघाडीचं मोठं नुकसान झालेलं बघायला मिळालं. एम I एमने अनेक ठिकाणी काँग्रेसच्या हक्काच्या मुस्लिम मतदारांमध्ये फूट पाडली, ज्याचा थेट फायदा भाजपला होताना दिसतोय. एम I एमला मिळालेली मतं ही प्रामुख्याने भाजप विरोधी मतं होती, जी पूर्वी काँग्रेसकडे जायची. मतांच्या या विभाजनामुळे अनेक प्रभागांमध्ये काँग्रेसच्या उमेदवारांना पराभवाचा सामना करावा लागला आणि एम I am आता राज्यामध्ये एक प्रबळ राजकीय पर्याय म्हणून समोर आलाय. पण प्रश्न हाच आहे की हे यश तात्पुरतं आहे की दोन हजार चौदा प्रमाणे एम I am पुन्हा एकदा महाराष्ट्रात मोठी झेप घेणार? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी lagavbatti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.